नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, आता शिराळ्याच्या सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय. माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय. आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरेस्ट बी होता. जिथं कमळ दिसन तिथं डरकाळी अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या गळल्या पाहिजेत, या पद्धतीने आपल्याला काम करायचंय. कारण ही निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही, तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने जे पाहिलं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, यांनी एक जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता, पण दोन अडीच वर्षात आपण पाहिलं, पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं, शर्ट विकत घेता हे पाहिलं होतं, मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होतं, पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं पाहिलं. आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले, चिन्ह चोरली गेली, पण आमची आजी नेहमी सांगायची, चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतोय. आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती आहे, तोच नेमका समोर उभा आहे. त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदादांचा प्रचार करणं हे कर्तव्य आहे. महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्रभर फिरत असताना आत्ताच इम्रान भाईंना विचारलं त्यांना काय वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे. पण जे माझं ऑब्झर्वेशन आहे तेच त्यांचं आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण काय काय वेगवेगळे सर्वे यायला लागले, न्यूज चॅनलवर सर्वे फ्लॅश व्हायला लागले आणि या सर्वेत वेगवेगळं सांगितलं जातं. पण भावाहो, जत तालुका जत नगरी लय शहाणी आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे सर्वे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे गौतमभाई अदानी. आणि मग अदानींची कंपनी जो सर्वे करल तो हम दो हमारे दो ची सरकार चालवणाऱ्यांच्या हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल. पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर तो सर्वे आमच्या माता भगिनींचा बघा. कारण आता महायुतीवाले वेगवेगळ्या रंगाची जाकीटं घालून पण येतात. एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ, दुसरं वेगळंच म्हणतात, तिसरं वेगळं म्हणतात. पण आमच्या माता भगिनींना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभेआधी यांना बहीण झाली होती लाडकी.
पण दिवाळी केली असेल, दिवाळी केली असेल, दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल की काय नेमकं झालंय. म्हणजे लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं असेल करंजा कर, बहिणीने खोबरं किसाला घेतलं, बहिणीने सांगितलं असेल एकशे चाळीस ते दोनशे ऐंशी झालं. दाजीनी सांगितलं असेल शंकरपाळ्यात, बहिणीने सांगितलं तेलाचा डबा कितीने वाढला, सातशे रुपयांनी वाढला. आणि जर या सगळ्या परिस्थिती होत असतील तर मात्र कालची दोन विधानं फार महत्वाची. परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्यांच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो आम्हाला काढून पाठवा. हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे. इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो. जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. ही गोष्ट ध्यानात ठेवा. काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते. माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते धमकावत होते, पंधराशे रुपये मिळणार नाहीत, पंधराशे रुपये मिळणार नाहीत. आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनींनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही, ही केवळ मतांची केलेली बेगमी आहे. हा भारतीय जनता पक्षाचा बुरखा टाराठारा फाटलेला आहे. आणि हा सर्वे जर माता भगिनींचा असेल तर माझ्या युवकांच्या नशिबात काय? म्हणजे दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना नंदी बैलासारखं माना डोलावणारं सरकार महाराष्ट्रात गेली अडीच वर्ष होती. त्यामुळे दिल्लीतून गुबू गुबू वाजलं वेदांता फॉक्सकॉन, लगेच आमचे एक फुल दोन हाफ म्हणले घेऊन जा. दिल्लीतून गुबू गुबू वाजलं टाटा एअरबस, एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा. दिल्लीतून गुबू गुबू वाजलं बल्क ड्रग पार्क, आमचे हे एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा. साडेपाच लाख कोटींचा रोजगार महाराष्ट्रातून गेला. साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सहा ते सात लाख तरुणांच्या तुमच्या हातातोंडची नोकरी, तुमच्या हातातोंडचा रोजगार हा गेला. आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळे प्रचारही सुरू होते. कोणी जातीसाठी हाक मारेल, कोणी धर्मासाठी हाक मारेल, पण शेतकऱ्याची लेकरं होत आपण. आपली जात शेतकरी ना आपला धर्म काळी आई, हा पहिला जात आणि पहिला धर्म असतोय.
आणि या महायुतीचं सरकार आल्यानंतर, या भाजपचं सरकार सत्तेवर आल्यापासून दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत. कापसाला भाव चढला का यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला, सोयाबीनला भाव चढला का सोयाबीन आयात केली, कांद्याला भाव चढला का निर्यात बंदी केली, टमाट्याला भाव चढला का नेपाळमधून टोमॅटो आयात केला. शेतकऱ्याच्या ताटात माती कालवू कालवू आज जर दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील, महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जात असेल, दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात असेल, तर कोणी जातीसाठी धर्मासाठी मत मागायला आलं तर त्याला सांगा, तो मरणारा शेतकरी कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या प्रांताचा आहे, यापेक्षा या काळ्या आईचं लेकरू आहे हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोण करत असेल ते भारतीय जनता पक्षवाले करतायत. दुसरे बॅनर लागलेत आता, मुंबईत बॅनर लागलेत, पुण्यात बॅनर लागले, ठिकठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत, बटेंगे तो कटेंगे. ऐकले? आणि सांगतोय कोण? हा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतात, अहो योगीजी, तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्या महाराष्ट्रात येतोय आणि तुम्ही आम्हाला सांगताय बटेंगे तो कटेंगे. पण माननीय योगीजींना आवर्जून हे सांगू इच्छितो की बटेंगे तो कटेंगे सारखी विषारी बीज तिकडे गंगा यमुनेच्या भुसभुशीत मातीत रुजत असतील. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे आणि या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून बारा बलुतेदार सोळा अलुतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याचं शिल्प कोरलंय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारी आमची जात आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना एवढीच कळकळीची सांगणं आहे, ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे. आमदार कोण होणार, सत्ता कोणाची येणार यापेक्षा महत्वाचं आहे महाराष्ट्र कोणत्या वाटेनं जाणार. आणि महाराष्ट्र जर विधायक पुरोगामी वाटेनं जायचा असेल तर विक्रमदादांना आपल्याला आमदार करावंच लागेल. विधानसभेत तब्बल दोनशे एक्केचाळीस प्रश्न विचारणारा तुमचा आमदार आहे. म्हणजे जयंत पाटील साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की या इथल्या जत तालुक्याच्या पासष्ट गावांसाठी सहा टीएमसी पाणी आरक्षित करण्याचं काम हे जयंत पाटील साहेबांनी विक्रमदादांच्या पाठपुराव्याने केलं. विस्तारित म्हैसाळ, विस्तारित टेंभू योजना असेल, स्मार्ट पीएचसी असेल, त्यानंतर मॉडेल स्कूलची संकल्पना असेल, या सगळ्या गोष्टी राबवत असणे कशासाठी करायचं? जातीसाठी, धर्मासाठी मतं मागणारे अनेक येतील, पण कोणतीही जात, कोणताही धर्म, माणूस हा धर्मासाठी नसतो, माणूस हा जातीसाठी नसतो, तर जात आणि धर्म हे माणसासाठी असतात. तो माणूस टिकला पाहिजे, तो माणूस अभिमानानं स्वाभिमानानं उभा राहिला पाहिजे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. आणि तुमची खून लय भारी आहे, म्हणजे विक्रम दादा तुमचं चिन्हच लय भारी. म्हणलं तर आशीर्वादाचा असतोय, म्हणलं तर मदतीचा असतोय, आणि जास्त ट्याव ट्याव करायला लागला का म्हणलं तर. त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती करतो, आटपाडीचं पार्सल परत आटपाडीला व्यवस्थित सुखरूप पाठवा आणि विक्रम दादांना पुन्हा एकदा आमदार करा, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.